निपाणीतील सटवाई रोड येथे श्रीमंत सिद्धोजीराजे निपाणकर यांनी स्थापन केलेल्या सटवाई मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सर्वप्रथम सटवाई रोड वासी यांनी सर्व सुवासिनी महिलांच्या वतीने निपाणीतील प्रमुख मार्गावरून पाण्याचे कलशाचे वाजत गाजत सटवाई मंदिर येथे आणण्यात आले. त्यानंतर श्री अजित जाधव यांनी श्रीमंत दादाराजे निपाणकर व सौ श्रीमंत साम्राज्य लक्ष्मीराजे निपाणकर यांचे स्वागत केले. त्यानंतर विधीपूर्वक त्यांच्या हस्ते देवीची मूर्तीस अभिषेक व पूजा आरती करण्यात आला. हे सर्व पुरोहित संतोष घाटगे यांनी केले. आरती संपन्न झाल्यानंतर सर्व सटवाई रोडवासी यांनी देवीचा आशीर्वाद घेऊन जमलेले सर्व मंडळींनी सटवाई रोड यांच्या वतीने सौ श्रीमंत व दादाराजे निपाणकर या जोडींचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर सत्यनारायणाची पूजा श्री प्रशांत वडके व सौ जया वडके यांनी पूजा केली. सर्व जमलेले सटवाईवासी यांना प्रसाद वाटून करण्यात आला. या यात्रेची सांगण्यात करण्यात आली. यावेळेस अजय जाधव, सुभाषराव कुकडे, अशोकराव लिगाडे, प्रशांत कुंभार, सुनील जाधव, युवराज पवार, संजय चव्हाण, अमित विलासराव, पिंटू वडके, उमेश सौंदलगेकर, प्रकाश जाधव, तुषार माने, मंजुनाथ माने, संजय चव्हाण, दीपक बगाडे, भालचंद्र आजरेकर, केदार पाटील, युवराज कुकडे, सौ लक्ष्मी कुकडे, सौ सुप्रिया आजरेकर, सौ मीना बुरुड, सौ सुनंदा आजरेकर व असंख्य महिला मंडळ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व भक्तवासीसुद्धा यावेळी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.